पश्चिम दरवाजा उघडण्यासाठी दत्त देवस्थानच्या भाविकांना घ्यावी लागली पत्रकार परिषद. व्यवस्थापक मनमानी कारभार करीत असल्याचा भाविक आणि विश्वस्तांची तक्रार. प्रेमदान चौकातील श्री वेदांत आश्रम वेदांत नगर येथील श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे तथाकथित विश्वस्त आणि व्यवस्थापक त्र्यंबक वैकर हे मनमानी पद्धतीने कारभार करत आहे. मंदिराला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने भाविक भक्तांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांना अटकाव केला जातो. हा सोहळा होऊच नये म्हणून पश्चिम दरवाजा बंद करण्यात आला. तो उघडण्यासाठी दत्त देवस्थानच्या भाविकांनी रविवारी 23 जून रोजी दुपारी 5 वाजता पत्रकार परिषद घ्यावी लागली. या संदर्भात आपले म्हणणे मांडण्यासाठी भाविक भक्त पुणे येथील दत्तात्रय खानापूरकर, राहता मुरलीधर ऋषीपाठक, नगर येथील अमेय कानडे, श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे बदललेले कार्यकारिणीतील चिटणीस पुणे येथील अभय ब्रह्मे यांनी पत्रकार परिषद घेतली. हॉटेल स्वीट होम येथे ही पत्रकार परिषद संपन्न झाली. यात त्यांनी म्हटलंय की गेल्या 20-22 वर्षापासून श्री दत्त देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळ निवडीवरून वादावादी सुरू आहे. त्यात आम्हाला पडायचे नाही, परंतु या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून दर्शनास येणाऱ्या भाविकांना जो त्रास होत आहे त्याविषयी अनेक वेळा देवस्थानच्या ईमेलवर तक्रारी केल्या, पण त्याला देवस्थानने कोणताही प्रतिसाद दिला नाही. प्रत्यक्ष काही सांगावयास गेल्यास तुम्ही कोर्टात जा असा सल्ला दिला जातो. काही वेळा तक्रार करून भाविकांवर दरोडा, विनयभंग असे खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्यामुळे आम्हाला मीडियासमोर येण्याची गरज पडली आहे. वेदांत आश्रमात किती विद्यार्थी वेदाभ्यास करतात याची नोंद सांगितली जात नाही. देवस्थानचे अधिकारी आणि कर्मचारी भाविकांशी उद्धटपणे वागतात. येथे परगावच्या भाविकांना जेवण प्रसाद मोफत आहे. याचे अधिकृत विश्वस्त कोण आहेत याची माहिती सार्वजनिक करावी. देणगीबाबत आणि झालेल्या खर्चाबाबत माहिती भाविक भक्तांना देण्यात यावी. मनमानी पद्धतीने देवस्थानचा कारभार सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात येत असून देवस्थानचे खरे विश्वस्त कोण याचा निकाल लागेपर्यंत भाविकांना रोख स्वरूपात देणग्या देवस्थानला देऊ नये, वस्तू स्वरूपात देणग्या द्याव्या असे आवाहन कानडे यांनी केले आहे.
यांची जी काही गैरसोय होती ही सगळी गैरसोय पहिल्यांदा बंद झाली पाहिजे. त्यांना ज्या काही सुविधा आहेत अगदी व्हीलचेअरच्या सहित त्या सगळ्या सुविधा तिथे मिळायला पाहिजेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे महाराजांचं मूळ अधिष्ठान आहे महालक्ष्मी मंडप, नीलवर्णकांती हॉल ज्याला सगळे भक्त म्हणतात, ते पुन्हा दर्शनासाठी सुरू झालं पाहिजे. आणि महाराजांचं जे अधिष्ठान आहे चांदी अधिष्ठान जे त्यांनी नवीन मंदिरात नेऊन ठेवलं, महालक्ष्मी मंडप जे त्यांनी तिथे नवीन मंदिरात नेऊन ठेवलेलं आहे ते पुन्हा हा ते पुन्हा महाराजांचं जिथं मूळ अधिष्ठान आहे तिथे आणलं गेलं पाहिजे आणि तिथे सगळ्यांना दर्शन मिळालं पाहिजे आणि तिथे जे काही त्यांना भक्तांना अर्पण करायचं ते करता आलं पाहिजे.
ते म्हणजे मंदिराच्या खाली जे आहे ते. हां.
त्याच्या खाली जो हॉल आहे, जो जिथे वैदिक कार्यक्रम म्हणा किंवा धार्मिक कार्यक्रमासाठी जी जागा आहे तो हॉल मोकळा झाला पाहिजे. आणि जे देवांचे उपचार जे पहिल्या पद्धतीने चालले महाराजांनी घालून दिलेले आहेत त्या पद्धतीने हे सगळं चाललं पाहिजे.
सहा लोकच यांना निवडणार, आपल्या दोन कोर्ट पाहिजे तीन ते. त्यामुळे होतं काय, यांच्या ज्या पुठ्ठ्यातले यांना जे पसंत पडतील किंवा यांना जे मदत करतील तेच लोक ट्रस्टी होतात. यांनी फक्त सही करायची आणि एकाने चालवायची. त्यामुळं काय झालंय, आम्हाला लिगल एक्सपिरियन्स सांगितलंय, जोपर्यंत तुमची घटना बदली होत नाही तोपर्यंत असंच चालणार आहे. अगदी आकाश चंद्र सूर्य असेपर्यंत असंच चालणार. म्हणून आम्ही काय केलं, मी स्वतः केस केली घटना दुरुस्तीची. इथं गेले 4 वर्ष, 3-4 वर्ष झाले केस केली चॅरिटी कमिशन घटना बदलण्याकरता आणि लोकशाही पद्धतीने हे करा म्हणलं, काय ट्रस्टी निवडा. आज ती केस 4 वर्ष चालत नाही, 4 वर्ष झाले चालत नाही केस. आणि आम्हाला सांगितलं जोपर्यंत तुमची घटना बदलत नाही यात काही बदल होणार नाही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.